मी माझ्या शालेय जीवनापासून, लहानपणापासून दादांना ओळखतोय आणि त्यांच्याबरोबर माझं लहानपण, बालपण अनेक वेळा एक खूप आठवणी अशी झालेल्या आहेत. वल्लभशेठ बेनके साहेबांच्या अत्यंत ते जवळचे आणि कौटुंबिक असं आमचं नातं आहे. म्हणून पक्षामध्ये स्थित्यंतर झाली, राजकारणात स्थित्यंतर झाली, पण दादांचा आणि आमच्या कुटुंबाचं प्रेम तूचभरही कमी झालं नाही. त्यांच्या अनेक वाढदिवसाला आणि घरगुती कार्यक्रमाला आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये समरस व्हायचो. आणि अपूर्व असेल, अक्षय असेल, आमच्या काकू असेल, त्यांचा आनंदाचा क्षण असेल, दुःखाचा क्षण असेल, त्याच्यामध्ये आमचं कौटुंबिक नातं आजपर्यंत कधीच कमी झालेलं नाही. एक अपराजित योद्धा या आंबेगावच्या भूमीला आणि शिरूर लोकसभेला आपल्याला लाभलेला आहे. पराभव झाला तो फक्त प्रसंग आणि परिस्थितीमुळे झालेला आहे, नाही तर दादांचा पराभव असेल इथं निश्चित प्रकारे कदापि होऊ शकत नाही. काही गोष्टीसाठी आम्ही पण कारणीभूत होतोच, पण आता पुन्हा एकदा शिरूर लोकसभेच्या त्या जबाबदार खुर्चीवर, मी जबाबदार म्हणतोय कारण आत्ताचे जे काही कारभारी आहेत ते कशा पद्धतीने चालतात, वागतात, संपर्कात राहतात याच्याबद्दल मला काही वेगळं काही बोलायचं नाही. आशाताई जर बोलले असतील तर धडाक्यावर बोलले असतात, पण निश्चित प्रकारे आपल्या या लोकसभेच्या मतदारसंघासाठी चांगला, कर्तव्यशील, प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत असणारा खासदार जर कोण असेल तर ते शिवाजीदादांशिवाय दुसरा कोणी होऊ शकत नाही. इथे सर्वांना आपल्याला जाणीव आहे. शिक्षण क्षेत्रात असेल, सांस्कृतिक कार्यक्रमात असेल, तालुक्याचा आणि लोकसभेतला विकासाचा कार्यक्रम असेल, पाणी पुरवठ्याचा असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, आंतरराष्ट्रीय दर्जाचा क्रिकेटचं ग्राउंड आदरणीय दादाने इथे शेजारी उभं केलेलं आहे. गेल्या 8 दिवसापूर्वी माझा सुद्धा जाण्याचा योग आला आणि एखादा माणूस जो परिस्थितीने अत्यंत गरीब होता, स्वतःच्या कष्टाच्या जिद्दीवर जगामध्ये त्याचं उद्योगाचं साम्राज्य उभं केलं. साम्राज्य उभं केल्यानंतर माझ्या मातीतल्या लोकांना मदत करण्यासाठी समाजकारणात त्याने राजकारणात पाऊल टाकलं आणि एवढं मोठं विश्व उभं केलं. हे नाट्यगृहच बघा, अरे भल्या भल्यांना जमलं नाही, पण शिवाजीदादांनी हे नाट्यगृह उभं केलं आणि आजची पर्वणी आपल्या कोणामुळे पाहायला मिळते तर ते आदरणीय दादांमुळे पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारचं कार्य त्यांच्या हातून पुढे घडावं याच्याकरता आम्ही सगळेजण सज्ज आहोत.
माझ्या समेत जुन्नर तालुक्यातले अनेक मान्यवर इथं आलेत. आदरणीय आशाताई आलेत, संतोष आलेत, माऊली खंडागळे आलेत, मंगेशांना आलेत, प्रियंकाताई शेळके आलेत आणि अनेक काही मान्यवर इथं उपस्थित आहेत. आम्ही सगळेजण वचनबद्ध आहोत आणि कटिबद्ध आहोत की या लोकसभेचा खासदार राजकीय परिस्थिती भविष्यात काही जरी झाली तर पुन्हा एकदा शिवाजीदादांना केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढं मात्र वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो. मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की त्यांचं वय आता मला किती मला माहित नाही, पण काही जण म्हणतात 69, काय म्हणतात 21, किती जरी वय झालं तरी माऊली आबा तुम्हाला आणि मला अजूनही ते हरवल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारची त्यांची जिगर आणि तब्येत आपल्याला पाहायला मिळते. आणि ती कशासाठी, तर फक्त लोककल्याणासाठी. अशा प्रकारचं कार्य त्यांच्यातून आपल्याला पाहायला मिळते. दादा काही थांबत नसतो आणि आम्ही तुम्हाला काही थांबून देणार नाही. आणि त्यांना साथ देणारी कल्पना काकू त्यांच्यावर आहे, म्हणूनच ते आजपर्यंत इथपर्यंत पुढे जाऊ शकले. पुन्हा एकदा त्यांना जुन्नर तालुक्याच्या आम जनतेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.